प्रेम करणारे लोक असतात, म्हणजे तीन तारीख ती बारी लग्नाची होती. अच्छा, म्हणजे लग्न लगीन एक वर्ष पुढे ढकलले नी. हा, माका वाटलं लगीन एक वर्ष पुढे ढकलले की काय. लगीन ढकलले नाही असत तर त्याचं परत लगीन होताना इतक्या नक्की. लोक बुवा नाही म्हणून गावल्याला पदरात घ्यायचं नाही असं कोणी सांगितलं. एक वर्ष ठीक आहे, म्हणजे खरं आहे, हे प्रेम करणारे लोक आहेत लोके बुवांवर. पण बुवानी जे प्रभुरामाची जी सुरुवात केली ते गाणं खूप छान म्हटलं. मंगल भवन मंगल हरी जे गायचे. द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी, मंगल भवन मंगल हरी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. म्हणजे बुवानी ते छान म्हटलं, मला पहिली वेळ जराशी चुकली, आठवण आली. म्हणजे पूर्वी दूरदर्शन चालू झालं की सकाळची ती आठवण, म्हणजे ह्या सगळ्या आठवणी आपण विसरलोत. म्हणजे त्या गाण्याचा बुवा सुद्धा, त्या ओळींचा सुद्धा असा अर्थ आहे की मंगल करणाऱ्या, अमंगलला बाजूला ठेवणाऱ्या दशरथ नंदन प्रभू रामा, तू माझ्यावर कृपा कर आणि माझं मंगल कर, असं त्याचा त्या गाण्याचा तो अर्थ. बरोबर ना? तुम्ही रामाचे खूप भक्त दिसता हो. बरोबर, रामाचे भक्त असते. काय बुवा तुम्ही, म्हणजे माझी एक विनंती आहे तुम्हाला, तुम्ही जा येता सांगताच की ना, म्हणजे हे सुद्धा तुम्ही जरी मित्र असला तरी मित्र म्हणून माझं सांगणं आहे, तुम्ही जी वकिला बिकिला जा काय सांगताच ना, तर तितक्या लेवलपर्यंत जाऊ ना, तुका तरी केशी लढो की येळा का, असं माझा म्हणणं नाही. तुका खंय जावचं लागतं म्हणजे वकील नाही करणार, आपणाक तारखेंका हजर रावाचा लागता. काय हे विषय बाजूला ठेवून तुम्ही काय ते बोला, एवढ्या विषयापर्यंत मग त्यांच्यात मी तुमच्यात फरक आहे असं मी विचारतोय तुम्हाला.
असं जर तुम्ही नाही नाही एकाने गाय वारली म्हणून आपण वासरू मारून जाऊ नये. आपण सांगितलं ना त्यांना, त्यांच्या लक्षात येईल ना एका दुसरा कोणते. हे माझं म्हणणं आहे, हे माझं म्हणणं आहे. तुका पटला तर घेण्याचा विषय सोडून दे, पण वकिला बिकिलाचे विषय घेत जाऊ नकोस. ह्या फक्त सांगण्याचा उद्देश आहे माझं. रूपावळ ठीक आहे ना, हा विषय संपल्यानंतर बुवा आपण रूपाचा पांडुरंगाचा ध्यानाचा अभंग घेतोय. त्या पांडुरंगाविषयी दोन शब्द सांग, त्या रामाविषयी दोन शब्द सांग. हिला लक्षात, नुसती मंगलाष्टकानी गाणी उपयोगाची नाही. मी एक गाणं म्हणतो उपयोगाचं नाही. ज्या कामासाठी आलोय आपण, भजन मंडळाचा पन्नासावा वाढदिवस, एकदा जोरदार टाळ्या वाजवा, बरोबर ना? दोन दोन वर्ष भजन मंडळ टिकत नाही. गावात चतुर्थीक जावा, एका वाडीची चार चार मंडळा झाली आहेत. एका वाडीची दरवर्षी वाडीने मीटिंग चालता, यंदा कोणाची आरती बंद म्हणून. बापूस झील बुवा झालो, घरात त्याचा भाव तबला वाजवणार असलो का बापूस तबलेवर पेटी घेऊन चौघांचाच भजन करतो. किती तो पैसो सगळं घराकडे एकट्याक येऊ करून. त्यामुळे ह्या आपण प्रथा राखल्या पाहिजेत. ही रूपावळ जी आपण घेतोय, आता काय वेळेचं बंधन आहे. बुवा धावचा मी तो म्हणतो की माझा मला मला दररोज कार्यक्रम आहे आणि आम्ही गोट्याने खेळतो इथे. तो एक तो शाणो इलो हा का साला काढताय मी, बघा कसली तुम्ही तुम्ही फक्त सांगा आणि घरात जावा यार, म्हणजे भांडणं झाली तर आमचं काही दोघांचं एक तर टिकणार नाही. आज मॅटर काय सिरियस दिसता एकदम. फायर ब्रिक काय भारी हो, गाडी आहे काढा. जाईल जाईल जाईल, दोन मिनिटं थांबा, तिकडे पुढे गाडी अडकल्यात. रूपाच्या ध्यानाचा अभंग घेतोय जो पांडुरंग विठेवरती आपल्या प्रिय भक्ताची वाट बघतोय. कोण प्रिय भक्त? पुंडलिक. काय करतोय? आपल्या आई वडिलांची सेवा करतोय. सत्य, त्रेता, द्वापार, कली, अठ्ठावीस युग पांडुरंग अजूनही त्या विटेवरती उभा आहे. याचाच अर्थ आपल्या आई वडिलांची सेवा संपलेली नाहीये. ज्या दिवशी संपेल पुंडलिक पांडुरंगाला भेटेल त्या दिवशी पांडुरंग विठेवरती दिसायचो नाही. म्हणून सांगतोय की चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर आपल्याला जर मनुष्य प्राण्याचा देह मिळालाय तर आपल्याला ज्यांनी जन्म दिलाय ते आपले आई वडील यांची सेवा मरेपर्यंत करा, म्हणजे ते आपल्या आयुष्यात कशाचीही काही कमी पडणार नाही, लक्षात घ्या. म्हणून नेहमी आपण उदाहरण काय देतो, ज्या श्रीकृष्णाने छोटीशी बासरी उचलायला आपल्या दोन हाताचा आधार घेतला, त्या श्रीकृष्णाने आपल्या करंगळीवरती अख्खा गोवर्धन पर्वत उचलून घेतला. कशासाठी? तर फक्त त्रेतायुगात प्रभू रामाने दिलेला शब्द द्वापार युगात देव म्हणून सत्य व्हायला पाहिजे. आणि आता आपण सकाळी बोललेलं संध्याकाळी आठवत नाही आपल्याला. सकाळी दिलेला शब्द, सकाळी एखाद्याला रक्त दिलं तर संध्याकाळी तो माणूस विचारतात तू कोण म्हणून. ही आजची परिस्थिती आहे. आज ही नाती तुटलेली आहेत. बापाचं आणि मुलाचं नातं तुटलेलं आहे, आईचं आणि मुलीचं तुटलेलं आहे, भावाचं आणि बहिणीचं तुटलेलं आहे. आणि याला एकमेव कारण म्हणजे तो सात आठ इंची मोबाईल. त्या मोबाईलचा अतिरेक एवढा झालाय की बापाचं आणि मुलाचं संभाषण होत नाहीये, आईचं आणि मुलीचं होत नाही. जो तो आपल्या मोबाईलमध्ये दंग आहे, त्याचा अतिरेक झाला. आणि एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की त्याचं विष बनतं, हे लक्षात ठेवा. अजूनही आता सध्या कुंभमेळा चालू आहे. कुंभमेळा, त्या कुंभमेळ्यातल्या एका साधूने असं सांगितलंय की या चार पाच वर्षात इंटरनेट म्हणजे आपण जे नेटिंग चालू आहे ते पूर्णपणे लॅप्स होणार आहे. आतापर्यंत त्यांनी ज्या भविष्य ज्यांनी वर्तवलंय ते सत्य होत गेलेले आहे. आणि तो जर इंटरनेट लॉस झालो तर परिस्थिती काय होईल ह्या प्रत्येकाने त्याचा विचार करूचा. म्हणून आता तरी मोबाईलचा वापर जेवढा हवा तेवढाच केलं पाहिजे. हे जे लपडं झालेलं आहे हे युट्यूबचं आणि आमचं भजनी बुवांचं म्हणजे बुवांचे जे काही विषय आले त्याका कारण सोशल मीडियाचा लक्षात घ्या. एखादा शब्द चुकीचा गेला तो तेवढाच रेकॉर्ड करून व्हायरल करतात. काय झालं ते परत क्लेश निर्माण झाले, लक्षात घ्या. हे असं व्हायला नको. आमची पण जबाबदारी तेवढीच आहे, तेवढी मायबाप प्रेक्षकांची तेवढी तुमची सुद्धा जबाबदारी चूक आहे. बुवा म्हणून जर आमच्या तोंडातून एखादा शब्द चुकीचा गेला असेल तर तो कट करून पुढे टाकणं हे सुद्धा युट्यूबवर वाल्यांनी करावं ही विनंती आहे, लक्षात घ्या. म्हणून बुवा तुझ्यासाठी एक गाणं म्हणतो, जरा वातावरण आपण चेंज करूया, कारण हे युट्यूबवाल्यांचा विषय थांबव. दुसरा बघ, तू मला अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेरनी शिकारी मी भाबडा ससा ग, तू शेरनी शिकारी मी भाबडा ससा ग, एक फुल वाहतो सखे जवा तुला पाहतो सखे, एक फुल वाहतो सखे जवा तुला पाहतो.
सखे, एक फूल वाहतो सखे, तवा तुला पाहतो सखे. तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू घेर मी शिकारी मी बाबडा तसाग, तू घेर मी शिकारी मी बाबडा तसाग. एक फूल वाहतो सखे, एक फूल वाहतो सखे, तवा तुला पाहतो सखे. रूपावली घेतोय. गुरुदत्त प्रासादिक भजन मंडळ मनोरमा नगर यांच्याकडून दोन्ही बुवांना दोनशे दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच आमच्या मंडळाला शेहेचाळीस वर्ण वर्ष पूर्ण होत आहेत. सव्वीस म्हणजे परवा सव्वीस जानेवारी दिवशी यावेळी पण डबलबारी सामना ठेवला आहे. समीर कदम बुवा आणि संतोष जोईल बुवा यांचा सामना होणार आहे मनोरमा नगरला. त्यांच्या मंडळाची सुद्धा शेहेचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्यांनी दोन्ही बुवांना आम्हाला दोनशे दोनशे रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. त्यांचं सुद्धा हा डबलबारीचा सामना बघण्यासाठी जरूर आपण मायबाप प्रेक्षकांनी तिथे सुद्धा मोठ्या संख्येने हजर राहावं, कारण सव्वीस जानेवारी बरोबर ना, एक दिवस मध्ये. आणि काल तेवीस जानेवारी ज्या बाळासाहेबांनी आपल्याला मराठी म्हणून मुंबईत जगायला शिकवलं बरोबर ना, त्या बाळासाहेबांची काल जयंती होती. एकदा बाळासाहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. प्रीत की लत मोहे ऐसी लागी, हो गई मैं मतवारी. बल बल जाऊं अपने पिया को, कि मैं जाऊं वारी वारी. मेरी सुध बुध ना रही तन मन की, ये तो जाने दुनिया सारी. बेबस और लाचार फिरूं मैं, आरी मैं दिलहारी, आरी मैं दिलहारी. तेरे नाम से जी लूं, तेरे नाम से मर जाऊं, तेरे नाम से जी लूं, तेरे नाम से मर जाऊं, तेरे ध्यान के सदके में कुछ ऐसा कर डाला, तूने क्या कर डाला, मर गई मैं मिट गई मैं, ओहो जी आहा जी हो गई मैं. सुंदर ते ध्यान उभे, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटेवरी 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 सोने तुळशी आवड निरंतर, आवड निरंतर, आवड निरंतर. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभ, कंठी कौस्तुभ, कंठी कौस्तुभ, कंठी कौस्तुभ. आवड निरंतर, आवड निरंतर, आवड निरंतर.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. एक राधा एक मीरा, दोनों में श्याम को चाह, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, अंतर क्या दोनों की चाह में बोलो. एक प्रेम दीवानी एक दीवानी, एक प्रेम दीवानी एक दीवानी, एक प्रेम दीवानी एक दीवानी. मीरा के प्रभु गिरिधर नागर, मीरा के प्रभु गिरिधर नागर, राधा के मनमोहन. राधा नित श्रृंगार करे और राधा नित श्रृंगार करे और मीरा मन गई जोगन. एक राणी एक दासी, दोनों है प्रेम की प्यासी, अंतर क्या दोनों की क्यों सभी बोलो, अंतर क्या दोनों की क्यों सभी बोलो. एक हार न माने एक जीवन, एक हार न माने एक जीवन, एक हार न माने एक जीवन. पाहिना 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 श्रीमुख आवडले, पाहिना श्रीमुख आवडले, पाहिना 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 श्रीमुख आवडले, आवडी निरंतर, आवडी निरंतर, आवडी निरंतर प्रिया. आवडी निरंतर, आवडी करण हरी करण हरी.
धन्यवाद. सन्माननीय.